आज मी शेवग्याच्या शेंगांची मस्त खमंग आणि पौष्टिक अशी भाजी तयार करणार आहे. आपण शेवग्याच्या शेंगा प्रत्येक भाजीमध्ये घालतो, भाजीची चव वाढतेच आणि शिवाय त्याच्यामध्ये औषधी गुणधर्मसुद्धा आहेत शेंगांमध्ये. अशी खूप चविष्ट अशी आज मी शेवग्याच्या शेंगांची भाजी तयार करणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया आणि रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी पौष्टिक अशी शेवग्याच्या शेंगांची भाजी तयार करणार आहे. खूप चविष्ट ही शेवग्याच्या शेंगांची भाजी होते आणि त्याच्यामध्ये वरून शेवग्याची पानं जी वाळून ठेवलेली आहे आणि त्याची पावडर टाकलेली आहे केलेली आहे ती त्या भाजीमध्ये टाकणार आहे. तुमच्याकडे जर शेवग्याची पावडर नसेल पानांची तर नाही टाकली तरी चालेल, पण ही जर तुम्ही पानं वाळवलीत आणि ती पावडर सगळ्या भाजीमध्ये टाकलीत तर अगदी पौष्टिक अशी भाजी तयार होईल तुमची. चला तर मग आता शेवग्याच्या शेंगांची भाजी तयार करूया. आता इथे मी शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत, सहा सात शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत मीडियम साईजच्या. ह्या आमच्या झाडावरूनच आता मी फ्रेश काढलेल्या आहेत. शेवग्याच्या पानांची सुद्धा भाजी दाखवलेली, अगदी झाड दाखवून शेवग्याच्या पानांची भाजी केलेली आहे. तर आज मी शेवग्याच्या पा शेंगांची माझ्या पद्धतीने मी आज भाजी तयार करणार आहे. तर आता ह्या शेंगा आहेत त्या पहिल्यांदा कापून घेणार आहे. आता शेंग आहे ती कापून घेणार आहे. इथून पहिल्यांदा कट करून घ्यायची. ही सालं असतात ती निघतात आणि आपण शेंगा आहेत त्या भाजीत वगैरे कुठल्याही वापरतो तेव्हा ज्या साईजच्या कापतो तेवढ्या साईजच्या कापून घ्यायच्या आहेत. आता ह्या सगळ्या शेंगा आहेत त्या कापून घेते आणि ही सालं असतात ती काढून घ्यायची, ती निघतात सहज. तर शेंगा आहेत त्या कापून त्यांची सालं काढून स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, मीडियम आकाराच्याच कापलेल्या आहेत. तर तर जेवढ्या प्रमाणात शेंगा कापून होतात त्या प्रमाणानुसार कांदा आणि टोमॅटो आणि शेंगदाणे घ्यायचे आहेत. आता इथे मी दोन का टोमॅटो घेतलेले आहेत, एकदम तयार झालेली बारीक चिरून घेतलेली आहेत आणि हे शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे दोन तास अगोदर पाण्यामध्ये भिजत ठेवायचे. असे हे भिजलेले आहेत, सहज सालं निघतात शेंगदाण्याची, तर सालं काढून घेतलेली आहेत. तर इथे अर्धा वाटी शेंगदाणे घेणार आहे आणि एक मोठा कांदा आपण एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे आणि फक्त हे शेंगदाणे आहेत तेच मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आता ह्या शेंगा कापलेल्या आहेत त्या वाफेवर वाफून घेणार आहे, थोडंसं पाणी टाकणार आहे आणि तयार शिजवून घेणार आहे.
तर शेंगदाणे आहेत ते फक्त मिक्सरला बारीक करून घेते. शेंगदाणे आहेत ते बारीक करून घेतलेले आहेत, पण एकदम बारीक करायचे नाही आणि पाणी वगैरे घ्यायचं नाही. शेंगदाणे बारीक करताना असे भरड आपण रवाळ कसे करतो तसेच बारीक करून घ्यायचे आहेत. आता इथे मी पातेलं ठेवलेलं आहे. आता पातेल्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आणि शेंगा बॉईल करून घ्यायच्या आहेत. जास्त वेळ लागत नाही शेंगा उकडायला आणि जास्त पाणी घ्यायचं नाही, कारण का ह्याच पाण्याचा वापर करायचा आहे. आता गॅसचा फ्लेम फास्ट करायचा आणि झाकण ठेवून द्यायचं आणि शेंगा बॉईल होतात तोपर्यंत मी मसाला तयार करते करून घेते, म्हणजे जास्त वेळ जाणार नाही ही भाजी तयार व्हायला. आता इथे कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. जेवढ्या अंदाजात शेंगा आहे तेवढ्या अंदाजाने तेलाचं प्रमाण घ्यायचं आहे. थोडं तेलाचं प्रमाण जास्तच घ्यायचं आहे. आता तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये चिमूटभर हिंग घालून घेणार आहे आणि कांदा घालून घ्यायचा बारीक चिरलेला. गॅसचा फ्लेम स्लो करायचा आहे. स्लो फ्लेमवर परतून घ्यायचा आहे. इथे थोडंसं आलं आणि दोन तीन लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यामध्ये बारीक केलेल्या आहेत. कांदा आहे तो पूर्ण तेलामध्ये परतून घ्यायचा आहे, जोपर्यंत कुरकुरीत होत नाही तोपर्यंत. कांदा एकदम मस्त असा हलकासा कुरकुरीत झालेला आहे. आता मी टोमॅटो घालून घेणार आहे याच्यामध्ये. कांदा कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, तोपर्यंत टोमॅटो घालायचं नाही. आता टोमॅटो घालून घ्यायचा. जोपर्यंत कांदा कुरकुरीत होत नाही तोपर्यंत टोमॅटो घालायचा नाही. टोमॅटो आहे ते मऊसर होऊन द्यायचं आहे. अर्धा चमचा हळद. तर शेंगासुद्धा बॉईल झालेल्या आहेत, मऊसर झालेल्या आहेत. मी आता गॅस बंद करून घेतलेला आहे शेंगांचा. अजून आपला मसाला तयार व्हायचा आहे. मग एका वेळेला शेंगा आणि मसाला तयार होतो. टोमॅटो आहे तो पूर्ण असा मऊसर झालेला आहे. तर जे शेंगदाणे आपण बारीक केलेले आहेत ते घालून घेणार आहे ह्याच्यामध्ये. इथे दोन चमच घट्ट दही घेतलेलं आहे. हे दही जरासं फेटून घ्यायचं, मग कांद्यामध्ये घालून घेणार आहे. दही घालून घ्यायचं आहे आणि दही फ्रेशच घ्यायचं आहे, जास्त आंबट घ्यायचं नाही.
एक चमचा मिरची पावडर, इथे मिरची पावडरचाच वापर केलेला आहे, मी घरगुती मसाला वापरणार नाही. आणि एक चमचा गरम मसाला ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे गरम मसाला आणि मिरची पावडर. नंतर मग आता शेंगा घालून घेणार आहे. आता ग्रेव्हीला तेल छान सुटलेलं आहे, तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे शेंगदाणे वगैरे कांद्यामध्ये. आता मी शेंगा घालून घेणार आहे, पण तेल सुटल्यानंतरच शेंगा घालायच्या आहेत. आता शेंगा घालून घेते, पाणीसुद्धा ह्यातलं घालून घेणार आहे. तर शेंगा घालून घेतलेल्या आहेत. गॅसचा फ्लेम फास्ट करायचा आहे आणि अगदी आता दोन तीन मिनिटात भाजी तयार होईल. आणि इथे चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता इथे शेवग्याच्या शेंगांची भाजी एक मिनिटात तयार होणारच आहे. आता आपण तुम्ही वरून नेहमी कोथिंबीर टाकता भाजीमध्ये, मी कोथिंबीरच्या ऐवजी पौष्टिक अशी शेवग्याची पानं काढलेली आहेत आणि ती उन्हामध्ये वाळवायची आणि त्याची मिक्सरला बारीक पावडर करून ठेवून द्यायची एका डब्यामध्ये आणि मग ती भाजीमध्ये एक चमचा वगैरे अशी वापरायची आहे. तर इथे कोथिंबीरच्या ऐवजी मी ही शेवग्याच्या शेंगांच्या भाजीमध्ये शेवग्याच्या पानांची ही पावडर घालून घेणार आहे एक चमच. ही पावडर एकदम पौष्टिक आहे आणि अशी काही सगळी दुधामध्ये वगैरे पियत नाही, पण भाजीमध्ये जर टाकली तर ती खाल्ली जाते, म्हणून भाजीमध्ये मी वापरते ही पावडर. आता वरून झाकण ठेवून देणार आहे आणि गॅसचा फ्लेम जरा स्लो करून एक मिनटं ठेवून द्यायची. तर झाकण काढून बघायचं आहे भाजी तयार झाली की नाही ती. <coughs> सॉरी. मस्त खमंग आणि पौष्टिक अशी शेवग्याच्या शेंगांची भाजी तयार झालेली आहे, मस्त झालेली आहे. आता मी गॅस बंद करून घेते. खूप चविष्ट अशी शेवग्याच्या शेंगांची भाजी तयार झालेली आहे. अगदी ही पौष्टिकच आहे शेवग्याच्या शेंगांची भाजी. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला subscribe करा, त्याच्यामुळे मला नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.